बंद करा की. आपल्याला विचारायचे हे की चालू करू आपण. नमस्कार, मी खडतर प्रवास संपादक व खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक प्रभाकर लोंढे. या चॅनलच्या माध्यमातून आज आपण बेंबळी या गावी आलेलो आहोत. हे बेंबळी गाव धाराशिव तालुक्यामध्ये आहे, अवघ्या वीस ते पंचवीस किलोमीटरवरच आहे. या ठिकाणी एक क्लिनिक चालत आहे. या क्लिनिकच्या विषयी आपण डॉक्टर साहेबाकडे आलेलो आहोत. डॉक्टर साहेबांना काही प्रश्न विचार विचारायचे आहेत आणि हे क्लिनिक कधीपासून चालत आहे, नेमकं कोणत्या रोगावर इलाज केला जातो, या सर्व गोष्टीवर आपण त्यांना विचारायचे. सर, आपलं नाव?
डॉक्टर जिंगाडे, डॉक्टर सु सुधीर जिंगाडे.
पूर्ण नाव सांगा. सुधीर जिंगाडे साहेब.
हो.
बर, तुम्ही कोणता डिप्लोमा केला नेमकं?
D M and S,
D M N S.
diploma medicine and surgery, एकोणीसशे चौऱ्याऐंशी.
बर, एकोणीसशे चौऱ्याऐंशीला.
हो,
तुम्ही कधीपासून इथे दवाखाना ओपन केलेला आहे?
जवळजवळ तीस पस्तीस वर्ष झाले.
पस्तीस वर्ष झाले.
होय, सर्टि सर्टिफिकेट आहे ना.
आता सर्टिफिकेट आहेत की तुमच्याकडे? पण तुमचं सर्टिफिकेट जे आहे ते डी एम अँड एस आहे ना, या डिप्लोम्याचं आहे सर्टिफिकेट.
हो होय.
याला लायसन कधीच आहे?
लायसन एकोणीसशे सतरापर्यंत रिन्यू केलं दिले.
लायसन कधीपर्यंत आहे?
चो एकोणीसशे सतरापर्यंत,
एकोणीसशे सतरा
स सॉरी चोवीसपर्यंत झालेलं आहे.
चोवीसपर्यंत.
हो.
आता चोवीस एक तुम्ही तुम्ही बोल नका, तुमचं काय संमत आहे?
साहेब खोटं बोलतात. बर.
तुम्ही दोन हजार सतरापर्यंतला तुम्ही लायसन आहे
हो हो रिन्यू करायला दिली.
रिन्यू करायला दिले.
हो, चालू आहे प्रोसेस.
मग दोन दोन हजार सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, ऐका ऐका ऐका, चोवीस पर्यंत रिन्युअल्स नाही.
आता रनिंग माझं सिक्स्टी. हो नाही सर, सतरा रिन्यू झाले की.
सतरामध्ये थांबा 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 थांबा, मी विचारणार आहे साहेब, विचारणार आहे, एक मिनिट एक मिनिट, मी सर्वच विचारणार आहे तुम्हाला.
हो, एक
तुम्ही रिन्युअल्स दोन हजार चोवीस पर्यंत रिन्युअल हे दाखवा मला.
केले. हॅलो हॅलो, ते हे आले ॲडव्हर्टाईजवाले. हां, ते रिन्युअलचं सर्टिफिकेट पाठवून दे दवाखान्यात. जरा एक दोन मिनटात बंद कर कॅमेऱ्यामध्ये बघ. लोंढे कुठं कुठे करताय? हां एक हां एक मिनिट. लोंढेचं काय
ठीक आहे, ते संच द्या मला पुन्हा लगेच. हे सगळे तुम्हाला तुम्ही आहेत म्हणतात ना, असू द्या ना, पण मला हे जे सगळे प्रति एक एक द्या.
हे बघ हे बघ. हो हो
हे रिन्युअल्स कोण करताय?
I M C.
I M C. कोणता विभाग आहे हा?
हां, जि जिल्हा आरोग्य.
आरोग्य विभाग, हरदास साहेबाचा.
हां
हरदास साहेबांनी रिन्युअल्स केलं का?
हो.
आहे ना? किती तारखेपर्यंत आहे हे रिन्युअल्स
एक मिनिट.
बघा.
साहेब तुम्ही रिन्युअल्सला दिलंय म्हणलात,
नाही आता ह्याच्यात हां
ऐका ऐका दिलंय म्हणलात दोन हजार सतराच्या नंतर रिन्युअल्सला दिलंय म्हणजे तुमच्या पदरात पडलेलं नाही, म्हणजे तुमच्या हातात नाही ते. आणि जर असेल तर मला द्या.
डॉक्युमेंट्स डॉक्युमेंट्स
ऐका, विषय तो नाही, असेल तर मला द्या. ऐका ऐका ऐका, थोडं राहू दे, ते राहू दे आता थोडं. आणि महत्वाचं इकडे ऐका, तुम्ही हे रिन्युअल्सला दिलं असेल ठीक आहे, पण चार वर्ष रिन्युअल्सला दिलेलं पत्र ऐका ऐका ऐका, चार वर्ष रिन्युअल्सला दिलेलं पत्र तुम्हाला मिळत नाही.
बरं हां टी एच साहेबाकडे दिले नाही, दर पाच वर्ष. बरं
मला असं वाटत नाही की बाबा या देशामध्ये चार वर्षे एखाद्या क्लिनिक हॉस्पिटलला डॉक्टर सेवा करत असणाऱ्या डॉक्टरला ते परमिशन मिळत नाही, लायसन मिळत नाही, असं कधीच होत नाही. सतरा ते चोवीस पर्यंत विदाऊट तुम्ही डॉक्टरेट करता, असू द्या ना, दर पाच वर्षाला असतंय, पण दोन हजार सतराला तुमचं रिन्युअल झालेला तारीख संपली असं तुम्ही म्हणता,
दर पाच दर पाच वर्षाला असतं साहेब. हो. सतरापर्यंत दिले.
सतरा पर्यंत दिलंय, मग सतराच्या नंतरचं जे रिन्युअल्स आहे ते कुठे आहे?
हो. सतराच्या नंतर पाच वर्षांमध्ये बावीस बावीस
मग पाच मग सतरा ते बावीस झाले ना पाच वर्षे, आता बावीस तेवीस चोवीस अजून तीन वर्षे जास्त झाले.
ते प्रपोज दिले. I M C एला कसं असतं माहिती आहे का, सी एम ई असते. सी एम ई दर चार वर्षामध्ये आपल्याला
म्हणजे हरदास साहेबांनी तुम्हाला दिलं असं म्हणायचं का?
हरदास साहेब नाही, त्यांचे रूल रूल आहेत, ते रूल आपल्या आपल्या
हा बर, तुम्ही एम बी बी एस लिहिता,
एम बी बी एस नाही साहेब, हा या हो हो
डी एम अँड एस असं आहे, तर तुम्ही डिग्री लिहितात एम बी बी एस, काय मत आहे?
ते आपली दाखवतो साहेब तुम्हाला, एक मिनिट सांगतो, एक
तुम्ही हा तुम्ही एखादं लेटर पॅड दाखवा, कुठं आहे तुमचं,
मिनिट एक मिनिट एक मिनिट
काय लिहिले एम बी बी एस ते दाखवा,
एक मिनिट तिथंच दाखवतो साहेब, एक मिनिट एक मिनिट. त्याच्याकरता काय झालं?
रजिस्टर नंबर आहे का त्याच्यावर?
हो, पंचावन्न पासष्ट पंचावन्न पासष्ट. हे बघा हे बघा साहेब,
बघा किती आहे,
हे बघा एम बी बी एस आहे का? आर
डॉक्टर डब्ल्यू ते काय ट्रेंड हा तायडे, तुमचं एम बी बी एस कुठे आहे?
ताडी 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 हां, हे काय तेव्हा एक्झाम दिली होती.
कुठे एक्झाम दिली होती, त्याचं पास सर्टिफिकेट कुठे आहे तुमचं?
हो, सी ई टी. हे बघा हे बघा दोन हजार चारला दिले.
मग तुम्ही एम बी बी एस वर ऐका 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 एम बी बी एस वर परमिशन मिळवलंय तुम्ही का डी एम अँड एस वर परमिशन?
त्याच्याकरता आर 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 रूल. हां, हे ऐका सांगतो सर.
हे माझं परमिशनचं सांगा फक्त.
बरं,
डी एम अँड एस या डिग्रीवर तुम्ही ऐका हो सर, ऐका ऐका, तुम्ही क्लिनिक चालवण्याचं जे परमिशन तुम्ही घेतलेलं आहे तो डी एम अँड एस वर घेतलेला आहे का M B B S वर घेतलेला आहे?
ह्या ह्या वेळेला हो, हे बघा D M Ed D M S सी ई टीचा पेपर आहे.
मग ही सीएटीचा पेपर दिला तुम्ही सीएटर.
पेपर दिला, कोर्टात गेलं.
अहो कोर्टात प्रकरण, पण तुम्ही डी हे एम बी बी एस कसं काय लिहिता?
रुरल लिहिलं ना.
हे हे तुमचा जरा प्रॉब्लेम दिसतंय मला. मी एक का एकतीस मार्च दोन हजार एकवीसला तुमची मुदत संपली आहे का?
हां. हम्म.
म्हणजे बावीस तेवीस चोवीस पर्यंत तुम्हाला कसलंही परमिशन नसताना तुम्ही लोकांचे जीव घेता.
नाही ना साहेब, असं कसं परमिशन आता
तुम्हाला किती मला एवढं सांगा, तुम्हाला किती कॉटचं परमिशन आहे?
दोन.
दोन. किती कॉट आहे तुमच्याकडे आता?
प- एक एक मिनिट एक मिनिट आहे.
ऐका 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 हो सर, ती जाऊ दे ती हा.
हे बघा परमिशन, हे बघा कागद, कागद आहे ना.
किती कॉटचं आहे?
दोन.
दोन.
हां, ते दोनच आहेत.
तुम्ही किती लावता कॉट? दोन. एक दोन तीन चार आहेत.
नाही नाही, हे पेशंट बसायला,
ही तर तुमचं पेशंट बसवू शकत नका.
हे एक्झामिनेशन टेबल आहे.
हे कॉट पाच आहेत तिकडले, हे दाखव एक कॉट, पुन्हा हे एक कॉट, हे हे सगळे कॉट, हे हे जे
नाही नाही, एक्झामिनेशन टेबल बसायची क्वार्टर
होय ना, तुम्ही दोन नाही तर चार आहेत ना कॉट.
बसण्याकरता आहे साहेब.
अहो बसण्याकरता ठीक आहे ना ही एक, पण बर. नर्सिंग होमचे ऐका, ती जरा राहू द्या थोडं इकडे आहे भैया.
बरं.
नर्सिंग होमचे नियम काय काय आहेत?
नर्सिंग होम म्हणजे नर्सिंग होमचे नियम वेगळे आहेत. म्हणजे D M D M S
कोणते आहेत? ती वेगळे नियम आहेत आणि तुम्ही वेगळे नियम वापरता का?
नाही ना,
नियम काय आहेत?
कॉट असल्यानंतर नर्सिंग होम होत नाही ना.
अहो साहेब, तुम्ही नर्सिंग होम मध्ये काय करता, तुम्ही नेमकं काय शिकवता, काय देता, काय सेवा करता हे सांगा मला.
आहेत ना, दोन नर्स आहेत माझ्यापाशी.
नर्स आहेत, तुमचे नियम काय?
हो,
तुम्हाला कोणत्या अटीवर परमिशन दिलंय
हे बघा कागद.
मला सांगा ना तोंडी, तुम्हाला परमिशन कोणत्या अटीवर दिलंय?
जिल्हा जिल्हावारा जिल्हा परवाना पण आहे ना बस.
असू द्या हो, पण तुम्हाला अटी काय घातल्यात का नुसताच परमिशन दिलंय माणसं मारा?
असं कसं होतंय?
मग कसं कसं दिलंय? माणसं वाचवण्यासाठी परमिशन दिलंय का?
हो, वाचवण्याकरताच परमिशन दिले.
मग किती माणसं तुम्ही घेऊ शकता आणि त्याच्यासाठी काय सेवा देऊ शकता? तुमच्या नर्सिंग होम मध्ये त्या लोकांच्या सोयी काय आहेत, काय आहे नेमकं?
केलं ना, दो दोनच पेशंटला परमिशन आहे मला.
अहो इथं लघवीला जागा नाही, संडासला जागा नाही, हे माणूस परेशान झाला तर दुसरा काही सोयी नाही. तुम्हाला काय काय अटी घातल्यात?
झिंगाडे क्लिनिक म्हणून केलंय मी.
अहो, होय हो, क्लिनिक केलंय, झिंगाडे क्लिनिक केलंय ना, मग क्लिनिक केलंय तर नर्सिंग होम कसं काय?
होय, ते नाही नाही
बराचसा घोटाळा या क्लिनिकमध्ये दिसतोय.
नाही, मला काय माहिती,
या बाथरूम कुठे आहे?
बाथरूम करता स्पेशल लेडीला
तुम्ही लघवी भर रस्त्यात करता, तुमचीच फोटो व्हायरल झाले, व्हायरल आहेत माझ्याकडे फोटो, पुरावे आहेत.
नाही नाही ना, नाही आलं लक्षात.
हा, डॉक्टरच जर असं उघड्यावर लघवी संडास करीत असेल तर या पेशंटला काय देणार नाही?
म्हणजे नाही नाही, कसं माहिती आहे का, खेडेगावामध्ये संडासची व्यवस्था नाही आहे.
असू द्या ना, तुम्ही असे ही सोय अशी तुम्हाला परमिशन आहे ना, तुम्ही स्वतः अशी सोय केली पाहिजे क्लिनिकमध्ये की जर अर्जंट लघवीला आला पेशंट तर त्याला लगेच लघवीची सोय झाली पाहिजे. तुम्ही काय करता, बाटलीत वगैरे मुतवायला होता का लोकांना? लेडीज कशा झिंगाडे साहेब, तुमचं नाव पूर्ण काय?
सुधीर मुरलीधर झिंगाडे.
सुधीर मुरलीधर झिंगाडे साहेब, झिंगाडेच ना? बघा, रुग्णाची परिस्थिती काय, प्रथम उपचार काय द्यायचा आहे, नर्सिंग होममध्ये काय काय सुविधा असल्या पाहिजेत. हा, एकतीस मार्चला यांचा परवाना संपलेला आहे. जीवघेणे उपाय या ठिकाणी माहीत नसणारे सुद्धा उपाय या क्लिनिकमध्ये केलेले दिसत आहेत. आणि या ठिकाणी रुग्ण दगावला तर याला जबाबदार कोण? प्रथम उपचार करायचे ना तुम्हाला, फक्त अधिक तर उपचार नाही करायचे है ना?
तसं इमर्जन्सी पेशंट जर करता करू शकतो ना.
कसं करू शकता? तुम्हाला permission कुठपर्यंत?
हो, I I एमचे नाही सर.
तुम्ही एम बी बी एस नाहीत ना तुम्ही, तुम्ही नर्सिंग होम मध्ये आहेत.
हा सर, मला काय म्हणायचं माहिती आहे का, एम बी एक मिनिट एक मिनिट एम बी बी एस जरी एम बी बी एस हे हे शब्द मिळण्याकरता आम्हाला आमच्या कोर्सनी
तुम्हाला सांगा, मला तोंडी सांगा काय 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 करू शकता सांगा. अहो साहेब, तुम्ही नर्सिंग होम मध्ये काय काय करू शकता एवढं सांगा. की तुम्ही डी एम अँड एस या डिग्रीच्या माध्यमातून तुम्हाला जे लायसन मिळाले ते लायसन कोणत्या अटीवर दिले तुम्हाला?
होय
काय अटी घातल्या सरकारनं?
ते दोन कार्ड ठेवू शकता तुम्ही.
अहो, विषय नाही हो. तुम्ही रुग्णाला काय काय सोयी देऊ शकतात, काय काय उपचार करू शकता हे सांगा. तर हे कळंब धाराशिव तालुक्यातील बेंबळी गावचं हे क्लिनिक आहे. या क्लिनिकमध्ये दोन व्यक्तीचे कॉट ठेवण्याचं परमिशन आहे, पण या ठिकाणी चार कॉट ठेवले जातात. प्रथम उपचार लोकांना करणं गरजेचं आहे. काय उपचार करायचा हेही त्यांना सांगता येत नाही. झिंगाडे साहेब त्यांचं नाव आहे, डॉक्टर आहेत म्हणे, आणि या डॉक्टरच्या दवाखान्यावर कसल्याही प्रकारचं नाव नाही. नाव दाखव,
साहेब आता
कसल्याही प्रकारचं नाव नाही. हे डॉक्टर एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून तुम्ही एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून हे काम करतात असं ते सांगतात, पण यांचं परमिशन एकतीस मार्च दोन हजार एकवीसला यांची मुदत संपलेली आहे. बावीस तेवीस चोवीस पर्यंत यांनी विदाऊट परमिशनचे हे क्लिनिक चालू आहे. जिल्हाधिकारी साहेब, असे बोगस डॉक्टरचा सुळसुळाट उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये चालू आहे.
चेक केलेत ना टी डी ओ साहेबांनी, टी डी ओ साहेबांनी चेक केलेत ना.
रुग्ण रोग रुग्ण रुग्ण दग
हा, टी डी ओ साहेबांनी चेक केलेलं आहे पूर्ण सर्टिफिकेट वगैरे.
ते करू द्या, पण तुमचं परमिशन एकवीसला संपतंय.
हो होय,
बावीस तेवीस चोवीस पर्यंत तुम्ही कसल्याही प्रकारचं क्लिनिक चालवण्याचं परमिशन घेतलेलं नाही.
तुम्ही डी एम अँड एस या डिग्रीवर तुम्ही परमिशन घेतलेलं आहे. तुमच्या लेटर ॲडवर लिहिता तुम्ही एम बी बी एस, म्हणजे इथं फार मोठा फ्रॉड आहे. आणि यांना नर्सिंग होमच्या माध्यमातून काय उपचार रुग्णालयावर केले जातात हे विचारलं असता यांना काहीही सांगता आलेलं नाही. यांना सरकारनं कोणत्या अटी घातल्यात आणि कोणत्या अटी घालून यांना रुग्णावर उपचार करावा लागतो हे काहीही सांगता आलेलं नाही. बोगस डॉक्टरवर चारशे वीसचं कलम लावून योग्य ती कारवाई करून असे बोगस क्लिनिक बंद करावे आणि संबंधित डॉक्टरवर, बोगस डॉक्टरावर योग्य ती कारवाई करावी असं आव्हान खडतर प्रवासच्या माध्यमातून केलं जात आहे. आणि बेंबळी गावच्या रुग्णाला आणि येणाऱ्या जाणाऱ्या शेजाऱ्या पाजाऱ्या गावामधून जे रुग्ण येतात त्या रुग्णाला आव्हान आहे, या क्लिनिकमध्ये कोणीही येऊ नये. जीव दगावला तर स्वतःच्या जबाबदारीवर तुम्ही या रुग्णालयामध्ये यावं. या डॉक्टरला कसल्याही पद्धतीची माहिती देता आली नाही. यांच्याकडे कसल्याही पद्धतीचे कागदपत्र दोन हजार एकवीस पासून ते आतापर्यंत परमिशन नाही. या डॉक्टरला डी एम एन एस ही डिग्री आहे, पण एम बी बी एस अशी डिग्री लिहिली जाते.
चौऱ्याऐंशी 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 पासून नवीन.
मोठ्या डॉक्टरची डिग्री स्वतःला लावून मोठ्या डॉक्टरच्या नावावर स्वतःचा स्वार्थ साधणारा हा डॉक्टर आहे. या डॉक्टरवर योग्य ती कारवाई व्हावी आणि बेंबळी परिसरातल्या दहा वीस गावाचा जीव वाचवावा असं या भागातल्या जनतेचं मत आहे. जिल्हाधिकारी साहेब, उस्मानाबाद धाराशिवचे एस पी साहेब, एल सी बीचे अधिकारी, या सर्व अधिकाऱ्यांनी या डॉक्टरची चौकशी करावी आणि सबळ पुरावे मिळताच या डॉक्टरवर योग्य ती कारवाई करून याला जेलबंद करावं अशीच आव्हान या जनतेतून आहे. तर बघूया जिल्हाधिकारी साहेब, एस पी साहेब आणि संबंधित अधिकारी काय करतात ते. नसेल तर गोरगरिबाचे असे जीव जाणार. जीव जाणाऱ्या लोकांनी कुणाकडे न्याय मागावा असाच एक प्रश्न आहे. पाहूया येणाऱ्या काळामध्ये जिल्हाधिकारी साहेब या डॉक्टरवर, अशा बोगस डॉक्टरवर काय कारवाई करतात ती येणाऱ्या काळातच. आपण बेंबळी गावातल्या काही नागरिकांना विचारू, हे क्लिनिक जे आहे झिंगाडे क्लिनिक, याच्यावर नाव नाही, हे काय आहे माहित नाही, याच्या याच्या विषयावर काय तुम्हाला म्हणा?
सर, मी शहबाज काझी, बेंबी या गावातील रहिवासी असून मी या नात्याने बोलत आहे.
डॉक्टर सुद सुधीर झिंगाडे बेंबीमध्ये गेल्या पस्तीस वर्षापासून एम बी बी एस आहे असे भासवून दाखवतात लोकांना. त्यांच्याकडे एम बी बी एसची डिग्री नाही आहे. सेकंडली त्यांची जी डिग्री आहे D M S and S ही अशी त्यांची डिग्री आहे, त्याची पण मुदत दोन हजार बावीसला संपलेली आहे.
बर.
काय थर्ड, त्यांच्याकडे जे नर्सिंग होमचा परवाना आहे ते एकतीस मार्च दोन हजार एकवीस मुदतचा परवाना संपलेला आहे. त्यांच्याकडे दोन बेडची परमिशन असताना ते चार बेड टाकतात.
बर.
आणि सेकंडरी त्यांच्याकडे शौचालयाची व्यवस्था नाही आहे. ते स्वतः अंगणवाडीच्या किचनपासून लघवी करतात, त्याचा पण प्रूफ माझ्याकडे आहे.
बर. बर.
आणि त्यांच्या लघवीपासून जिथं लहान मुलांना खिचडी वगैरे बनते अंगणवाडीमध्ये, मग ते तिथं जाऊन लघवी करतात आणि त्यांचे पेशंटसुद्धा तिथे जातात लघवी करण्यासाठी.
बर.
आणि हे लोकांना एम बी बी एस आहे असे भासून पैशाची लुबाडणूक व फसवणूक करत आहेत.
त्यांच्याकडे M B B S degree आहे का?
नाहीये, हे माझ्याकडे प्रूफ आहे सगळं, मला मी दाखवू शकतो, माझ्या माध्यमातून
बर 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 मला तुमचे कागदपत्र सगळे द्या.
देऊ शकतो, बिलकुल देऊ शकतो.
हा. आणि हे माणूस किती दिवसापासून?
पस्तीस वर्षापासून हे बेंबीमध्ये एम बी बी एस आहे असे भासून लोकांची फसवणूक करतात.
बर.
काय यांच्याकडे दोन बेडची परमिशन आहेत, पण ते दा आहेत दोन बेडची, पण ते टाकतात चार बेड. तुम्ही बघू शकता मध्ये जाऊन कॅमेऱ्यामध्ये.
हा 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 बघितलं बघितलं.
काय त्यांच्याकडे नर्सिंग होमच्या रूल्सप्रमाणे एकही अटी त्यांनी फॉलो केलेल्या नाही आहेत.
ही दाताचे डॉक्टर आहेत का?
ह्यांनी दात पण काढतात. काय हो, हा दाताचे पण डॉक्टर आहेत.
आहेत का डॉक्टर? नाही नाही, दाताचे डॉक्टर आहेत,
नाही येत नाही, दाताचे डॉक्टर नाही आहेत ते, पण ते दाताची ट्रीटमेंट करतात, ते दात काढतात.
काढतात.
आणि परवापर्यंत तिथं झिंगाडे नर्सिंग असं नाव होतं, ते त्याचे माझ्याकडे पण फोटो आहे गुगल मॅपवर काढलेली.
आता इथं ठीक का बरं नाव नाही?
आता त्यांनी ते खुडलेले, कारण की त्यांच्यावरती कारवाई सध्या चालू आहे डी एच ओ मार्फत म्हणून.
बर बर बर. मग आता ह्या लोकांना जर दगा फटका झाला, प्रथम उपचारामध्ये हे काय काय करू शकतात, काय सांगता येईल का?
हो हो फक्त यांनी जर समजा एखादा मार वगैरे काय लागतं तर त्याची फक्त ट्रीटमेंट करू शकतात. हे टाके घेऊ शकत नाहीत, यांनी ॲडमिट करू शकत नाहीयेत.
बर
तरी पण तुम्ही बघू शकता मध्ये एक पेशंट ॲडमिट आहे, त्याला सलाईन चालू आहे.
बर बर.
हा
अजून काय काय तुम्हाला हवं वाटतंय नियमाप्रमाणे त्यांच्या?
सर, मी दोन वर्ष झाले डी एच ओ आणि टी एच ओला तक्रार करत आहे, तरी पण यांच्यावरती काय कारवाई होत नाहीये. सध्या आता परवा दिवशी होळे साहेब टी एच आले होते दहा दिवसाखाली, त्यांनी त्यांच्यावरती विजिट देऊन गेले होते. नंतर हे नाव उचलेलं आहे.
तुम्ही राहायला कुठे आहेत? राहायला कुठे तुम्ही?
मी राहायला आहे उस्मानाबादला, प्रॉपरली पण याच गावाचा आहे.
कोण याच गावचा, या गावचा म्हणून नागरिक म्हणून तुम्ही, काय नाव आहे तुमचं?
हो हो, बोलतोय मी या हिशोबाने. काझी शहबाज.
काजी शहबाज यांनी माहिती दिलेली आहे. तर सरकारने या क्लिनिकची चौकशी करावी. चौकशीमध्ये निष्पन्न जर झालं हा गुन्हेगार आहे म्हटलं तर योग्य ती कारवाई करावी अशी जनतेची मागणी आहे. तर बघूया नेमकं प्रशासन, जिल्हाधिकारी साहेब काय करतात ते येणाऱ्या काळातच. मी खडतर प्रवास संपादक, मुख्य संपादक, यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक प्रभाकर लोंढे. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि असेच जनहिताचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर, धन्यवाद बेंबळीकर.